नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, B K P Marathi म्हणजे bhimrao Kadale Patil या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय घेऊन आलोय म्हणजे महाराष्ट्रामध्ये आमदार खासदार या पुढाऱ्यांचं नेमकं चाललंय तरी काय? किती जणांच्या जमिनी बळकावतात, लुटमार करतात, देवस्थानाला सुद्धा सोडणार, देवाच्या सुद्धा जमिनी बळकावण्याचं काम सध्या जोरात सुरू आहे. अशा भ्रष्ट आमदार खासदार मंत्र्यांवरती देवच कोपला पाहिजे आणि देवाने ह्यांना शिक्षा दिली पाहिजे असंच एकंदरीत म्हणता येईल. पण काय करणार देव तरी बिचारा, कशी शिक्षा देणार? देवापेक्षा हे लोक पापी झाले, ती भ्रष्ट झाले, ती कशी शिक्षा देणार देव तरी? देव नेमका लक्ष तरी कुठं कुठं देणार असंच म्हणता येईल. आता चक्क गोपीनाथ पडळकर, सुरेश धस, प्रकाश सोळंकी अशा अनेकांनी औंध देवस्थानाच्या चौतीस एकर जमिनीवर डल्ला मारला आहे. तर तीच आज चर्चा घेऊन आलेलो आहे. तर चला चर्चेला सुरुवात करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार सत्तेवर आल्यापासून भारतीय जनता पक्षाचे जे काय आमदार खासदार नेते मंडळी जे आहेत विविध प्रकरणामध्ये, घोटाळ्यामध्ये, बलात्कारामध्ये अडकत चाललेले आहेत असंच एकंदरीत चित्र दिसतंय. कोण दंगली भडकवण्यात मग्न आहे, तर कोण जागा बळकवण्यात मग्न आहे, तर कोण पत्रकारांवरती खोट्या खंडणीचे गुन्हे दाखल करण्यात मग्न आहे, तर कोण पत्रकारांना अटक कशी होईल याच्यात मग्न आहेत. तर बघा, <clears throat> Bharatiya Janata पक्षाचे आमदार गोपीचंद पडळकर, सुरेश धस, तसंच राष्ट्रवादीचे प्रकाश सोळंकी, चंद्रकांतदादा पाटील या लोकांनी मिळून जी देवस्थानाची वर्ग तीनची जमीन असते ही धर्मदाय आयुक्ताकडे प्रस्ताव सादर करून विविध प्रकारच्या, म्हणजे सरकारच आपलं आहे, आपलं कोणीच काही करू शकत नाही असं म्हणून, असं वाटून या लोकांनी औंध देवस्थानाची चौतीस एकर जमीन हडप केली आहे. बघा, भारतीय जनता पक्षाचे किती लोक भ्रष्टाचारामध्ये अडकलेत. जयकुमार गोरे तर डोळ्याचे, जयकुमार जयकुमार रावल, जयकुमार गोरे नाही, जयकुमार गोरे सातारा जिल्ह्यातले जयकुमार रावल यांनी तर राष्ट्रपती महोदयांची पाच एकर जमीन हडपली. राष्ट्रपतींना जी दिलेली जमीन होती या जमिनीवरती जयकुमार रावल यांनी डल्ला मारलाय, तरी सगळं प्रकरण शांत आहे. गोपीचंद पडळकर यांनी औंध देवस्थानातली जी जी चौतीस एकर जमीन होती ही जमीन बघा कशा पद्धतीनं हडप केली. आणि हे जे सगळे मंत्री, आमदार, खासदार जे भ्रष्टाचारात अडकलेले आहेत यांच्या विरोधात महाविकास आघाडीचे जे विरोधी आहेत, जसं संजय राऊत असतील किंवा रोहित पवार असतील किंवा जितेंद्र आव्हाड, जयंत पाटील, अमोल मिटकरी यांनी, अमोल मिटकरी तर यांच्याच बाजूचे आहेत, परंतु अमोल मिटकरी देखील काही काही प्रकरणात महाविकास आघाडीच्या बाजूने बोलत असतात. तर या काही नेत्यांनी, महाविकास आघाडीच्या नेत्यांनी विरोधकांना हैराण करून सोडलेलं आहे. या आमदार खासदारांनी ज्या जमिनी लाटल्या, कुठं काय काय केलंय याबाबत यांना हैराण करून सोडलेलं आहे. आता यामध्ये चंद्रकांत पाटील मंत्री आहे, त्यांचा सहभाग आहे. सुरेश धस भाजपचा आमदार आहेत, प्रकाश सोळंकी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे आमदार आहेत, धनंजय मुंडे अजित पवार गटाचे आमदार आहेत, मग गोपीचंद पडळकर भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. म्हणजे यांच्याकडे एवढ्या मोठ्या प्रॉपर्टी आहेत तरी देखील देवस्थानांच्या देखील जमिनींवरती कसा पद्धतीने डल्ला मारला जातो याचे हे ज्वलंत उदाहरण आहेत. काय याचा व्यवहार केला गोपीनाथ पडळकर यांचं असं म्हणणं आहे की मी याचा रीतसर व्यवहार करून रीतसर परवानग्या घेऊन ही जमीन मी खरेदी केली आहे, असं एकंदरीत गोपीचंद पडळकर यांचं म्हणणं आहे. परंतु जे सामाजिक कार्यकर्ते ज्यांनीही हे प्रकरण बाहेर आणलं ते राम खाडे यांनी याबाबतची सविस्तर माहिती सादर केलेली आहे. हे सगळं बेकायदेशीर रित्या करून त्याची खरेदी केलेली आहे. आता मायबाप सरकार, देवेंद्र फडणवीसांचं सरकार ह्याच्यामध्ये काय करतंय काय माहिती, का परत ह्या सगळ्यांना पाठीशी घालतंय आणि परत आता देवस्थानाच्या जागा महाराष्ट्रातल्या संपल्यानंतर सर्वसामान्यांच्या जागा देखील आपल्या नावावरती करून घेण्याचा हे सपाटा लावतील, असंच एकंदरीत चित्र सध्या तरी दिसतंय. परंतु सरकार म्हणून सरकारची भूमिका काय आहे आता ते सगळ्यात महत्वाचं आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.